अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Truptai Kitchenमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात वडापावला. इथे मी बटाटे घेतले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे ही बटाटे घेऊ शकता. बटाटे बुडतील इतकंसं पाणी टाकायचे कुकरमध्ये आणि बटाटे शिजवायला टाकायचे कुकरमध्ये. इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या घेणार आहे. माझे बटाटे मीडियम साईजचे आहे. तुमचे बटाटे जर मोठ्या साईजचे असेल तर तुम्ही 4 शिट्ट्याही घेऊ शकता. अशा प्रकारे आपण इथे 3 शिट्ट्या घेऊयात. मिरची, मीठ, अद्रक, लसूण घ्यायचं आहे. वाटायला टाकायचं आहे कोथिंबीर. हे सगळं जिन्नस आपण वाटून घ्यायचं. आणि हो, लसूण आणि अद्रकाचा वापर जास्त करायचा. बटाटा वड्याला, बटाट्याच्या चटणीला अद्रक आणि लसणाची पेस्ट चांगली लागते. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आपण पाहू शकता आपलं सगळं जिन्नस बारीक झालेलं आहे. चला तर मग आता पाहूयात कुकरमधले बटाटे शिजले की नाही. इथं आपले बटाटे चांगल्या प्रकारे शिजलेले आहे आणि बटाटे जास्त शिजवूनही नाही द्यायचे. बटाटे जर खूप शिजले तर बटाटे वडा हा गोल करता येत नाही. इथे मी बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि अशा चाकूने बारीक फोडी करून घ्यायच्या बटाट्याच्या. आता आपण बटाट्याची चटणी करूयात.
कढईमध्ये टाकायचं तेल. इथे मी 3 पळी तेल घेतलं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यात टाकायची मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची, मग त्यात टाकायचे जिरे. जिरेही चांगले फुलू द्यायचे आणि मग त्यात आपण जे जिन्नस बारीक केलं होतं ते टाकूयात. हे जिन्नस चांगलं परतावून द्यायचं, जेणेकरून त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, बटाट्याची चटणी जर करत असाल तर मिरची, अद्रक, लसूण हे चांगलं परतावून द्यायचं. आपला मसाला इथे चांगल्या प्रकारे परतलेला आहे. आता टाकूयात कोथिंबीर. मी वाटणालाही कोथिंबीर टाकली होती, कारण बटाट्याच्या चटणीला कोथिंबीरीचा मस्त सुगंध लागतो. आता टाकूयात हळद. हळद इथे मी 1 टीस्पून घेतला आहे. 1 टीस्पून काळा मसाला. काळा मसाला हा घरगुती आहे, तुम्हीही काळा मसाला यूज करू शकता. मग आपले बटाटे वडे हॉटेलसारखे होतात. काही जण बटाट्या वड्यासाठी बटाट्याची चटणी परतावून नाही घेत, पण बटाट्याची चटणी कधी पण परतावून घ्यायची असते मसाल्यात, ती चांगली चव देते. मग इथे आपण बटाटे बारीक करून घेऊयात. मी आधीच जास्त बटाटे बारीक का नाहीत केले, तर ते कढाईमध्ये गेले की त्याचा गाळ होतो, म्हणून मीडियम बारीक केले आणि काही इथे कढाईमध्ये बारीक करू राहिले. तुम्ही जर अशा प्रकारे बटाट्याची चटणी केली तर तुमचे वडे खरंच हॉटेलसारखेच होणार.
इथे बटाट्याच्या चटणीचा सुगंध मस्त येत आहे. त्यावरती टाकूयात कोथिंबीर. आता इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेत आहे. बेसन पीठ हे मी विकतचं यूज करते. त्यात टाकूयात हळद. हळद इथे मी 1 टीस्पून घेतला आहे. आता टाकूयात ओवा. ओवा हा हातावर क्रश करून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ. आणि वडे करताना कधी पण बेसन पीठ हे विकतचं यूज करायचं. वड्याचं बेटर हे चांगलं होतं मग. आता आपण इथे हे पीठ मळून घेऊयात. आणि वड्याचं पीठ मळताना कधीही हाताचा यूज करायचा, कारण ते पीठ चांगलं मिक्स होतं मग. आणि वड्याचं पीठ हे जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही ठेवायचं, मीडियममध्ये ठेवायचं. आपण पाहू शकता पिठाचा प्रमाण. आता आपण इथे बटाट्याच्या चटणीचे गोल असे वडे करून घेऊयात. वडा हा गोल करायचा आणि चपटा करायचा. हॉटेलमध्येही असे चपटे वडे असतात ना.
इथे मी अशा प्रकारे वडे करून घेतले आहे आधी. आता पिठामध्ये टाकूयात 1 टीस्पून सोडा. सोडा हा खाता सोडा टाकायचा आणि जेव्हा आपल्याला वडे तेलात सोडायचे तेव्हा हा खाता सोडा पिठामध्ये टाकायचा असतो. आता आपण वडे तळूयात आणि बेसन पीठ हे 15 मिनिट आधी भिजत घालायचं आहे वडे करताना. आता इथे मी तेलामध्ये वडे सोडत आहे. मी विकतचं बेसन पीठ यूज केलं होतं, त्यामुळे आपण पाहू शकता वड्याचा कलर कसा आला आहे तो. दिसतात ना आपले ही वडे सेम हॉटेलसारखे. आपले वडेही काढून झाले आहेत. आता आपण त्यात तळूयात मिरची. मिरची ही कधी पण देठासकट घ्यायची आणि कोवळी अशी घ्यायची. ती पोटामध्ये आधी कापून घ्यायची आणि कढईमध्ये तेलामध्ये सोडायची आणि त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे ती मिरची आपल्या अंगावर उडणार नाही. 2 मिनिट झाकण कढईवर तसंच ठेवायचं. आपली मिरची इथे चांगल्या प्रकारे तळलेली आहे, आपण पाहू शकता. आता ही मिरची एका बाउलमध्ये काढून घ्यायची. खूप जणांचे कमेंट्स असतात की मिरची तळायला घरी जमत नाही. आपण अशा प्रकारे मिरची घरी तळू शकता. आता त्यावरती टाकायचे मीठ आणि ही मिरची चांगली हलवून घ्यायची. हॉटेलवालेही अशाच प्रकारे मिरची तळून घेतात. तयार आहे आपला गरमागरम असा वडापाव. तुम्ही पण तुमच्या घरी असा वडापाव नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.